नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने जे आपण उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करतो की ज्याचा आपण व्हिडिओ 5 ते 6 दिवसापूर्वी आपण या प्लॉटचा व्हिडिओ दिला होता की ज्याच्यामध्ये आपण सुरुवातीला ज्यावेळी आपण प्लांटेशन करतो किंवा रोपं आणून लावतो त्याच्यानंतर कशा पद्धतीने आपणाला जे ड्रिपचे नियोजन असेल किंवा फवारणीचं नियोजन, आळवणीचं नियोजन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्याबद्दल आपण सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केली. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपलं अशा पद्धतीने रोपं सेट होतात तसेच आपणाला पाहायला मिळत असेल की आपणाला प्रत्येक पेरामधून आपणाला फुटवा निघताना पाहायला मिळत असेल, अशा रीतीने फुटवा असेल किंवा जो शेंडा आहे तो व्यवस्थितरित्या आपणाला डेव्हलप झालेला पाहायला मिळत असेल, त्यावेळी आपणाला प्रामुख्याने कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे की ज्यावेळी आपणाला सुरुवातीला जी व्हायरसची समस्या जाणवते किंवा रोपं आपणाला प्रामुख्याने जी पाहिजे तशी ग्रोथ घेत नाहीत किंवा सुरुवातीला आपण चांगल्या पद्धतीने फुटवा हा कशा पद्धतीने मिळवू शकतो याच्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. अशा पद्धतीने रोपं सेट झाली, तुमची नवीन शेंडा निघायला चालू झालेला आहे, नवीन प्रत्येक पेरामधून तुम्हाला फुटवा निघायला चालू झालेला आहे, त्यावेळी तुम्हाला प्रामुख्याने ड्रिपच्या माध्यमातून पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन की ज्याच्यामध्ये तुम्हाला स्प्राऊट हे एकरी 2 लिटर स्प्राऊट व त्याच्यासोबत 11-44-11 हे खत तुम्हाला एकरी 4 किलो हे ड्रिपद्वारे देऊन घ्यायचे. चांगल्या पद्धतीने बेड भिजवून हे तुम्हाला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्याच्यानंतर फवारणी कोणती करायची की ज्यामुळे आपणाला व्हायरस आला नाही पाहिजे किंवा चांगल्या पद्धतीने रोपांची व्यवस्थितरित्या ग्रोथ झाली पाहिजे. त्याच्यासाठी प्रामुख्याने तुम्हाला जी पांढरी माशी असेल किंवा थ्रिप्स असेल किंवा तुडतुडे असतील याच्यासाठी तुम्ही जे पिवळे किंवा निळे स्टिकी ट्रॅप लावून घ्यायचे. त्याच्यानंतर फवारणी करायची. तुम्हाला जे बेरिसन ॲग्रोसायन्सचं जे VC100 पाहायला मिळतं ते प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम व त्याच्यासोबत तुम्ही अलिका किंवा ॲक्ट्रा हे कीटकनाशक घेऊ शकता. जर अलिका घेणार असाल तर प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ml तुम्ही अलिका घ्यायचं आहे, त्याच्यासोबत VC100 हे प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम असा स्प्रे द्यायचा आहे की ज्यामुळे जो आपणाला व्हायरसचा प्रॉब्लेम जाणवतो किंवा सुरुवातीला रोपाचा शेंडा आकसणे किंवा वाट्या होणे यासारख्या ज्या समस्या जाणवतात त्या जाणवणार नाही. तसेच जी सुरुवातीला आपणाला पांढरी माशी असेल किंवा तुडतुडा किंवा हिरवा तुडतुडा असेल, ॲफिड्स असतील, जॅसिड्स असतील याची जी समस्या जाणवते की ज्यामुळे आपणाला प्रामुख्याने पानं आकसणे किंवा शेंडा आकसणे ही समस्या जाणवते ती जाणवणार नाही. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, त्याच्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून झाडाला 12-61-0 हे खत व त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे 4 किलो व 12-61-0 हे 4 किलो तुम्हाला ड्रिपद्वारे देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे पानांची जी रणेंद्रिय आहेत किंवा जे उघडझापपणा आपणाला चांगल्या रीतीने चालू राहील. तसेच जे अन्न तयार करायची क्षमता असेल किंवा चांगल्या पद्धतीने अन्न आपणाला निर्मिती झालेली पाहायला मिळणार आहे. हे 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन झाली, पहिली फवारणी झाली, 4 ते 5 दिवसानंतर तुम्ही दुसरी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये एखादं चांगलं मायक्रोन्यूटन त्याच्यासोबत एखादं चांगलं सीवीड व 11-36-24 या ICL कंपनीची ग्रेड जी स्टार्टर ग्रेड आहे तिची फवारणी देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला सुरुवातीपासून चांगल्या पद्धतीने स्टंप होणार आहे, चांगल्या पद्धतीने फुटवा निघणार आहे, रोपाची व्यवस्थितरित्या ग्रोथ झालेली पाहायला मिळणार आहे. हे 2 फवारण्या झाल्या, त्याच्यानंतर तुम्ही पिकाच्या मग आपल्या प्लॉटच्या नियोजनानुसार मग नागाळी असेल किंवा थ्रिप्स असेल त्याच्यानुसार तुम्ही फवारणी करू शकता. जर जास्त प्रमाणात जर नागाळीचा किंवा थ्रिप्सचा जर प्रादुर्भाव जाणवत असेल तर तुम्ही ॲबॅसन निमतेल घेऊ शकता किंवा एविसन निमतेल घेऊ शकता. याच्यामुळे तुम्हाला प्रामुख्याने ती शेंडाळी असेल, शेंडामध्ये जी आपणाला वरच्या शेंड्यामध्ये जी हिरवी आळी आढळते तिच्यावर कंट्रोल मिळणार आहे किंवा जी नागाळी असेल, थ्रिप्स असेल याच्यावर कंट्रोल मिळालेला पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने जे आपण सुरुवातीपासून आपल्याला जे बुडफळ असेल किंवा जे बुडालगत फुटवा मिळाला पाहिजे, तसेच रोपांची या कडक उन्हाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालेली पाहायला मिळणार आहे. याच्यासाठी तुम्ही पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन ज्याच्यामध्ये स्प्राऊट 11 44 11 देऊ शकता. त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर तुम्ही 12-61-0 व मॅग्नेशियम सल्फेट या खताची मात्रा तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने रोपांची डेव्हलपमेंट जाणवत असेल तर तुम्ही ड्रिपद्वारे एखादं चांगलं मायक्रोन्यूट्रन हे देऊन घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने रोपांची ग्रोथ असेल किंवा पानांना जी ग्रीनरी मिळणार आहे चांगल्या पद्धतीने मिळालेली पाहायला मिळणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.